नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर किती छान असं वातावरण आहे आणि आम्ही कुठे गेलो होतो हे तुम्हाला पुढे गेल्यावर सांगते. त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ओम शिक्षक भरतीची परीक्षा पास झाला आणि त्याला रयतची शाळा भेटली. तर हा आहे त्याचा संसार. मी त्याच्यासाठी शंकरपाळे बनवले होते, म्हणजे खारे शंकरपाळे बनवले होते आणि कढीपत्त्याची चटणी बनवली, त्यासोबतच जवसाची चटणी बनवली आणि सगळे मसाले, गूळ वगैरे सगळं काही त्याला तर अशा पद्धतीने बरणीमध्ये भरून दिलं आहे. कारण जर कधी वेळ आली स्वतःच्या हाताने करून खायची तर सगळं सामान असावं म्हणून मक्का पोह्याचा चिवडा पण दिला आहे. तर मी तुम्हाला आता कढीपत्त्याची चटणी कशी बनवायची याची रेसिपी शेअर करते, व्हिडिओ नक्की पहा. तर सुरुवातीला आपल्याला कढई चांगली गरम करून घ्यायची, कमी गॅस करायचा आणि त्यानंतर आपल्याला 2 चमचे हरभरा डाळ घालायची. कमी गॅसवरती आपल्याला छान अशी मस्त खमंग लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची. तर बघू शकता अशा पद्धतीने डाळ भाजून झाली, काढून घेऊया. त्यानंतर 2 चमचे उडीद डाळ घालायची, त्याला पण छान असं भाजून घ्यायचं. उडीद डाळ पण आपल्याला खमंग अशी लालसर रंगाची होईपर्यंत भाजून घ्यायची. हे जे आपण चटणीला साहित्य घेतलेत ना, तर ते आपल्याला खमंग लालसर रंगावरती भाजून घ्यायचेत. तर इथे उडीद डाळ भाजली, काढून घेऊया. नंतर आपण 2 चमचे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे पण छान खमंग भाजायचे, शेंगदाणे भाजलेत काढून घेऊ. त्यानंतर 2 चमचे तीळ घालायचे, तीळ पण छान खमंग भाजून घ्यायचे. तीळ भाजलेत काढून घेऊ. तर खिसलेलं खोबरं घ्यायचं 1 वाटी, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि खमंग असं लालसर रंगावरती भाजून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खोबरं आपल्याला लालसर रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर इथे खोबरं भाजून झालंय, काढून घेऊया. तर आपल्याला सगळ्यात शेवटी कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान असा परतला पाहिजे, असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी 1 वाटी आणि थोडासा वरती आहे असे कढीपत्त्याचे पानं घेतलीत. तर माझी कढई छोटी आहे त्यामुळे मी थोडे थोडे करून याला परतून घेणार आहे. कढीपत्ता करपला नाही पाहिजे, आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे कडक असा तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता तळत असताना आपल्याला सर्व बाजूने त्याला असं दाबत राहायचं आहे, म्हणजे कढीपत्ता छान असा कुरकुरीत होतो. जर त्याच्यामध्ये एखादं पान जरी कच्चं राहिलं तर चटणी खराब होऊ शकते, म्हणून आपल्याला सर्व कढीपत्ता छान असा परतून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता परतलाय. याच पद्धतीने बाकी राहिलेला कढीपत्ता मी परतून घेते. तुम्हाला जर परतायला जमलं नाही तर तुम्ही थोडं तेल जास्त घालून तळून घेऊ शकता.
तर इथे सर्व कढीपत्ता तळून झाला आहे. आता काय काय साहित्य घेतलेत ते पाहूया. इथे सर्व साहित्य भाजलेले आहेत. त्यासोबतच तर चटणीची टेस्ट वाढण्यासाठी आपण घेणार आहोत थोडासा गूळ आणि चिंच. धना पावडर घेतली आहे 2 चमचे आणि याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला तीळ आणि बाकी हे खोबरं वगैरे मिक्सरला बारीक थोडंसं करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला चिंच आणि गूळ घालायचं आहे. पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये ही चटणी नक्की करा आणि सर्वजण खा, खूप छान आहे आणि याचे फायदे पण खूप आहेत. तर कढीपत्ता आता यामध्ये घालूया. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्ही बनवलेली कढीपत्त्याची चटणी कशी झाली. तर आता यामध्ये आपल्याला घालायचे लाल तिखट. तर माझ्या 3 प्रकारच्या मिरच्या वापरून बनवलेलं लाल तिखट आहे, म्हणजे कमी तिखट आहे. त्यासाठी मी यामध्ये 2.5 चमचे लाल तिखट घालते. तर चवीनुसार मीठ घालायचं, 1.5 चमचा मी मीठ घातले. आता हे सगळं मिक्सरला बारीक करून घेऊ. तर अशा पद्धतीने छान बारीक झालं आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ, थोडा लसूण घालायचा आहे, चिंच घालायची आणि धना पावडर घालायची. आता मिक्सर चालू बंद करत करत आपल्याला ही चटणी बारीक करून घ्यायची. तर इथे आपली चटणी तयार झाली, बघू शकता. आंबट, गोड आणि तिखट भरपूर असा कढीपत्ता घालून बनवलेली चटणी मस्त अशी खमंग, नक्की ट्राय करा. तर बघू शकता याला रंग पण किती छान आलाय. तर एकाच दिवशी ह्या दोन्ही चटण्या केल्यात. जवसाच्या चटणीची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केली होती, म्हणून मग मी ती रेसिपी दाखवली नाही. आणि ही कढीपत्त्याची चटणी, खरं तर हा व्हिडिओ ना 2 दिवसाचा आहे. पहिल्या दिवशी आम्ही रूम आणि त्याची शाळा पाहण्यासाठी गेलो, रूम पाहिली आणि त्यानंतर भीमाशंकरला गेलो आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जे काही त्याचं सामान बाकी होतं, भांडे वगैरे, पुस्तक, कपडे वगैरे, तर ते घेऊन परत आम्ही त्याला सोडवण्यासाठी गेलो होतो. तर हा भीमाशंकरच्या इथला व्हिडिओ आहे. तर नंबरला उभा राहण्यासाठी 2 तास लागणार होते आणि आम्ही खूप थकलो होतो. मग आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आणि असं वाटलं मग नंतर कधीही मुक्कामाला जाता येईल आणि लवकर नंबरला उभा राहून दर्शन घेता येईल. तर तिथे गाई होती आणि गाईचं एक पिल्लू होतं. तर किती गोड आहे. हा व्हिडिओ आकांक्षाने घेतला होता. तर हे असे दुकान वगैरे आहे तिथे. तर आम्ही दर्शन करून आल्यानंतर खूप अंधार पडला होता आणि त्यानंतर आम्ही थोडं थोडं इथे खाल्लं, मकाचं कणीस खाल्लं, मॅगी वगैरे खाल्ली. तर तिथले हे काही दुकानाचे व्हिडिओ होते आणि इथे आकांक्षा आणि तिची आजी आहेत.
तर इथे पानफुलाचे त्याचे किती छान असे टोपले भरून ठेवले होते, तर ते मस्त दिसत होते म्हणून मग मी छोटासा व्हिडिओ घेतला. तर इथे आलो ओमची शाळा बघण्यासाठी आणि तिथला थोडासा व्हिडिओ आकांक्षाने घेतला होता. वातावरण खूप छान आहे ह्या गावाला आणि खूप मस्त आणि माणसं पण खूप छान आहेत. तर अशा ठिकाणी कधीच ओम राहिलेला नाही म्हणून माझी थोडी तकतक चालू होती. पण ओम बोलला, अगं मम्मी, ह्या गरीब लोकांच्या मुलांना शिकवण्याचं मला पुण्याचं काम भेटत आहे. त्याची मला तकतक करण्याचं कारण म्हणजे असं होतं की हे गाव ना खूप छोटं आहे आणि तिथे राहण्याची आणि खाण्याची गैरसोय होते, म्हणून मला थोडी काळजी वाटते, बाकी काहीच नाही. तर हे असं आहे हे छोटंसं गाव आणि तिथेच आहे मंदिर. खूप छान असं पावसाचं वातावरण झालंय आणि खूप छान वाटत होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर दर्शन झाल्यानंतर आकांक्षा आणि तिचे पप्पा पुढे आले होते आणि मॅगी खात होते आणि आम्ही तिघंजणं मागे होतो, तर आम्ही पण थोडं थोडं खाल्लं आणि त्यानंतरचा व्हिडिओ.
तर दुसऱ्या दिवशी ओम जॉईन होणार होता, तर त्यासाठी आम्ही ओवाळलं होतं. आता आम्ही दुसऱ्या दिवशी चाललो आहे, तर गाडीमध्ये सामान भरलं आहे आणि बघू शकता. तर आता आम्ही ओमला सोडायला चाललो त्याचं सामान घेऊन. तर गाडीमध्ये पूर्ण गाडी गच्च झाली, एवढं सामान आहे त्याचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आवडलं हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.